Audio Jungle.
तारक मेहता का उल्टा चश्मा फेम बाका यांनी आर्वीत सहभागी महिला युवती यांच्यासोबत केला गरबा. आर्वीकरांची अफाट गर्दी, स्टेडियम भरले खचाखच. नवरात्र उत्सवात राजीव गांधी स्टेडियमवर बाका व हंसराज हाथी यांच्या उपस्थितीने नवचैतन्य. बाका व हंसराज हाथी यांचे हस्ते झाले बक्षीस वितरण. आर्वीत तारक मेहता का उल्टा चश्मा फेम बाका आर्वी येथे अनेक महिला व युवक युवती नागरिकांनी बाका व हाथीभाई यांच्यासोबत केले फोटोशूट. आपल्या मनोरंजक शैलीने बाका यांनी साधला संवाद, प्रचंड प्रतिसाद. जयदादा बेलखडे व हर्षाताई बेलखडे यांच्या वतीने भव्य दांडिया गरबा व डान्स स्पर्धेचे आयोजन तीन दिवस आर्वी येथे भारतरत्न राजीव गांधी स्टेडियमवर करण्यात आले. मोठ्या प्रमाणात महिलांनी, युवक आणि युवतींनी प्रचंड प्रमाणात गर्दी केली होती. शेकडो स्त्रिया, महिला, युवती या सहभागी झाल्या होत्या. दुर्गा मातेची विविध नवरूपे तसेच विविध गाण्यावर ताल धरून गरबा दांडिया आदी अनेक नृत्यावर सहभागी महिला युवती यांनी आर्वीकरांना मंत्रमुग्ध केले. तारक मेहता का उल्टा चष्माचे किरदार बाका आणि हंसराज हाथी यांनी या नवरात्र उत्सवात चांगलीच रंगत आणली. त्यांना पाहण्यासाठी आर्वीकरांची प्रचंड गर्दी झाली होती. जेठालाल, दया भाभी, तारकभाई भिडे, माधवी, बबिता अय्यर, चंपकलाल, लट्टू काका, सोडी, पोपटलाल, अब्दुल आदी आर्वीत येणार असल्याचेही त्यांनी सांगितले. काय म्हणाले आर्वीकरांना बाका?
मेरा बढ़ गया लगता है भाई, हैं? नहीं मतलब वाकई बहुत मजा आ गया आपके यहाँ आरवी में आके। ऐसे ही लग रहा है जैसे आरवी में नहीं पूरी गोकुलधाम सोसाइटी में गरबा का कार्यक्रम चल रहा हो। और बस अब जहाँ पे मैंने वहां भी बोला और यहाँ भी बोल रहा हूँ, जय दादा हर्षाता इतना अच्छा नेक काम कर ही रहे हैं तो क्यों ना यहाँ आरवी में हमारे लिए गड़ा इलेक्ट्रॉनिक्स की ब्रांच भी खोल दे। बोल रहे हैं थोड़ा एक्शन करो, तो मैंने कहा चलो कर देते थोड़ा आप सबके लिए एक्शन। बागा वाली हंसी भी होना, तो चलो बागा वाली हंसी भी हो जाए।